काय लिहिलंय बघा. Y म्हणजे य. वायचा आवाज आपण य शिकलेलो आहोत, पण याच वायचा आवाज चार प्रकारे होतो. कोणत्या प्रकारे बघायचंय? पहिला म्हणजे Y म्हणजे य हा आपण व्यंजन म्हणून वापरतो. उदाहरणार्थ येलो, येस, इथं य आवाज आला. वायचा आवाज ई सारखा पण उच्चारला जातो. कधी? ज्या वेळेला आपल्याला पहिली वेलांटीसारखा उच्चार घ्यायचा असतो, म्हणजेच आय सारखा साऊंड घ्यायचा असतो तेव्हा. आय म्हणजे इंग्रजीतला I letter, पण उच्चार मात्र ई. Gym, mistake. इथं आहे वायचा आवाज दुसरा ई, म्हणजेच ई ई. ज्यावेळेस आपण उच्चार लांबवतो, दीर्घ ई म्हणतो बघा. फनी, सनी, वायचा आवाज इथे आला ई. आणि शेवटचं बघा, वायचा आवाज काय आलेला आहे? वायचा आवाज आलेला आहे आय, म्हणजे I E, I असा साऊंड येतो बघा. फ्राय, ट्राय. आहे का नाही वायची गंमत? चार प्रकारे आपण त्याचा उच्चार करू शकतो. चला तर मग, घेतलं का लिहून?